थांबा तसंच हं. फोन किसका बज रहा? सायलेंट करो. रुको ना यार, वो आवाज आना
मी किशोर शितोळे, अध्यक्ष, देवगिरी नागरी सहकारी बँक आणि जलदूत एन जी ओचा अध्यक्ष आहे आणि प्लंबिंग वेल्फेअर असोसिएशनसोबत अनेक वर्षापासून जलदूत आणि प्लंबर्स असोसिएशन असं एक छान काम आम्ही मिळून करतो आहे. आणि आज त्याच निमित्ताने आपल्या दोन हजार पंचवीसच्या दिनदर्शिकेचं उद्घाटन माननीय अध्यक्ष सुनील कडवे साहेब, भोसलेजी आणि सगळे प्लंबिंग असोसिएशनचे सदस्य यांच्या माध्यमातून करतोय आपण. आणि खरोखर एक सुंदर अशी दिनदर्शिका, सगळ्यांना सगळ्या गोष्टींची माहिती देणारी अशी दिनदर्शिका आहे. आणि प्लंबर वेल्फेअर असोसिएशनचं वैशिष्ट्य आहे की ही सगळी शून्यातून मोठी झालेली, मोठी कंत्राटदार झालेली अशी ही सगळ्यांना मार्गदर्शक ठरतील अशी व्यक्तिमत्व ही प्लंबिंग मंडळी आहेत आणि प्लंबर मंडळी आहेत. आणि त्यांचं वैशिष्ट्य असं आहे की हे स्वतः तर मोठे झालेतच, पण स्वतः मोठे होताना आपल्याकडे काम करत असलेल्या प्लंबर्सना, आपल्या कुशल कारागिरांना चांगलं प्रशिक्षण देणे, चांगलं योग्य असं प्लंबिंगचं ज्ञान देणे. कारण आपण बघतो की प्लंबिंगचं काम हे जीवन समाजातल्या प्रत्येक जनमानसाच्या रोजच्या नित्यनियमाचा संबंध असलेला विषय आहे. आणि तो इतका कटकटीचा कधी कधी जर चुकीचा झाला तर होतो की घर झालं आणि तो कुठे भिंतीत लिकेज व्हायला लागलं, एखादा पाईप भिंतीमध्ये आपण दाबला आणि तो लीक झाला, तर त्या कुटुंबाला, त्या लोकांना इतका मनस्वी मनस्ताप होत असतो. पण तो होऊ नये म्हणून कडवे साहेब, भोसले साहेब, फरकाडे साहेब, गणेश जाधव सर, सगळेच जण मिळून ज्या पद्धतीने आपल्या खालच्या कामगारांना तयार करतात, प्रशिक्षण देतात आणि सगळे मिळून मोठं होण्याचा जो हा फॉर्मॅट आहे तो खरोखर सगळ्या श्रीमंत होणाऱ्या लोकांनी शिकला पाहिजे की आपणच मोठं नाही व्हायचं तर आपल्यासोबत सगळ्यांना घेऊन मोठं व्हायचं. तर खरोखर त्यांनी निर्माण केलेली आजची ही दिनदर्शिका आणि ते शहरात देत असलेली प्लंबिंगची सेवा या खूप कौतुकास्पद आणि सगळ्यांना समाधान देणारा आणि हातात हात घालून चालण्यासारखा असा हा यांचा संकल्प आहे. कामाची पद्धत आहे ती अविरतपणाने त्यांनी एक संघटना म्हणून एकत्र येऊन, संघटना म्हणजे काहीतरी मागण्यांसाठी किंवा काहीतरी मिळवण्यासाठी असते, तर असं न करता समाजाचं आपण देणं लागतो या भावनेतून ही मंडळी जे काम करतायत ते खरोखर खूप कौतुकास्पद आहे. त्यांच्या सगळ्यांच्या भविष्यासाठी मी देवगिरी बँकेच्या वतीने शुभेच्छा देतो, त्यांना शुभचिंतन चिंतितो. धन्यवाद.
सर, प्लंबिंग असोसिएशनच्या काही मागण्या आहेत त्या शासन स्तरावर आहे, काही महापालिका स्तरावर, तर आपण वैयक्तिकरित्या त्यात लक्ष घालणार का?
मी खरं माझा दुसरा रोल मी राजकारणाशी संबंधित असतो, पण मी चांगल्या गोष्टींमध्ये सहभागी असतो आणि खरोखर त्यांच्या ज्या रजिस्ट्रेशनची मागे एक समस्या होती ती आपण दूर केली.
हं.
आत्ताही जे त्यांचे प्रश्न आहेत ते घेऊन, सोबत घेऊन सत्ता सत्तेच्या स्तरावर जाऊन त्यांना जी मदत करावी लागणार आहे ती मी पूर्णपणाने करेल, असं मी हातात हात घालूनच आजपर्यंत काम करतोय, तर ते नक्की करू, यात काही शंका नाही.
चालेल, धन्यवाद सर.
प्लंबिंग वेल्फेअर असोसिएशनची स्थापना दोन हजार अकरामध्ये झाली.
हं.
आज कॅलेंडर इनॉग्रेशनचा कार्यक्रम आहे.
अच्छा.
Sponsored by Venkateshwara Machinery and Borewell यांच्याकडून
सांगा ना तुम्ही.
वे व्यंकटेश बोरवेल अँड मशिनरी यांच्याकडून हा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे.
स्पॉन्सर करण्यात येत आहे.
दोन हजार अकरापूर्वी प्लंबिंग असोसिएशन नव्हती. दोन हजार अकराच्या नंतर प्लंबिंग कॉन्ट्रॅक्टर हे एका छताखाली येण्यासाठी प्लंबिंग असोसिएशनचे असोसिएशन बनवण्यात आले. आपण प्लंबिंग असोसिएशनच्या माध्यमातून सेमिनार, परत नवीन जे कारागीर असतात त्यांच्यासाठी training, I T I camp हे घेत असतो. पूर्ण भारतामध्ये आपण वर्ल्ड प्लंबिंग डे पहिला ह्या छत्रपती संभाजीनगरमध्ये साजरा केलेला होता अकरा मार्च दोन हजार अकरामध्ये पहिला. तर तसेच मला बिल्डर और आर्किटेक्ट यांना विनंती आहे की आपल्या कामाचा दर्जा वाढवण्यासाठी, आपलं काम योग्य होण्यासाठी प्लंबिंग असोसिएशनच्या माध्यमातूनच त्यांच्या सदस्यांनाच काम दिले पाहिजे, जेणेकरून आपले काम योग्य रीतीने होईल व प्लंबिंगचा दर्जा वाढेल.
प्लंबिंग असोसिएशनची स्थापना करण्यामागचा उद्देश काय आणि का गरज भासली?
उद्देश काय होता ही स्थापना कर?
उद्देश काय होता आणि त्याची का का गरज भासली प्लंबिंग असोसिएशनची स्थापना करणं?
हां, प्लंबिंग असोसिएशन आमचे दोन हजार दहा अकराला झाले. त्याचा उद्देश हा एकच होता की सर्व प्लंबर प्लंबर बांधव एकत्र येणे आणि दुसरी गोष्ट कशी की उत्कृष्टरित्या समजा चांगल्या रीतीनं काम कसं होईल. आणि प्लंबिंग असोसिएशन स्थापना झाल्यानंतर आम्हाला गव्हर्नमेंटकडनं ज्या स्कीम असतात किंवा टेक्निकल सेमिनार असतं किंवा कुठल्याही प्रकारचा I T आयच्या त्यांच्याकडून हां काय म्हणतात त्याला स्पॉन्सर काय म्हणतात, प्रधानमंत्री विकास कौशल्य योजनेच्या अंतर्गत जे कार्यक्रम होतात ते सुद्धा आम्हाला घेता येतील. आणि हे आमचे असोसिएशन हे रजिस्टर्ड आहे.
अच्छा. किती सदस्य आहे त्याच्या?
अं, यामध्ये आता या वर्षी जवळपास एक हां ऐंशी जवळपास पंच्याऐंशी सदस्य आहेत.
असोसिएशन काय काम करते तुमचं? काय काय काम?
असो हां असोसिएशन आमचे एक अ, चांगल्या रीतीनं प्लंबर तयार करणे, शहरामध्ये जे अस्वच्छता तयार होते, जसं ड्रेनेज लाईन आहे ती योग्यरित्या होत नाही किंवा कस्टमर बिल्डरचे कामं आहेत ती सुद्धा चांगल्या रीतीनं होत नाही, त्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आणि वेगवेगळ्या माध्यमातून कुठल्याही वेगवेगळ्या संस्थाकडनं आम्ही टेक्निकल प्रयोग किंवा सेमिनार घेऊन आम्ही आपल्या प्लंबरला शिक्षित करण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहे.
प्लंबिंग असोसिएशनचे काय प्रश्न आहे? शासन दरबारी तुम्ही काय पाठपुरावा केलाय?
आतापर्यंत आम्ही जे काही केलं सर्व सामाजिक गोष्टी आणि सर्व एक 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 हितूनी सर्वांनी मिळून केलं. शासनापर्यंत आम्ही शासनाच्या दारात मग वाजवलंच नाही आणि इथून पुढं जे आता शासनाचा दर जे वाजवायचं आहे ते फक्त याच्यासाठी वाजवायचं आहे का आपल्या शहरामध्ये जे सर्वात मोठा प्रश्न आहे पाणी प्रश्न, जे पैठणहून पाणी येतं पण आपल्या शहरामध्ये यूज तर ते अर्धं भेटतं आपल्याला आणि त्या अर्ध्यामधून पुन्हा अर्ध कमी होऊन पुन्हा अर्ध माणसाच्या का नळापर्यंत येतं आणि त्या नळातून जे पाणी बाहेर येतं त्यात कधी गढूळ असतं, काही ते असतं. या संदर्भात फक्त आमचं एकच राहील स- सरकारकडे प्रस्ताव म्हणा का त्यांच्याकडनं काही प्रस्ताव आला तर आमच्या सगळ्यात महत्त्वाचं हेच काम राहील का शहराला पाणी कसं आणि चांगलं देता येईल आणि किती जास्त त्याचं आपण पैठणहून न येता आपल्या शहरातलंच पाणी जे श- नाल्यात वाहून जातं ते वाहून जाणारं पाणी आपण जर रेन वॉटर हार्वेस्टिंगप्रमाणे जर थांबून ठेवलं आणि ते साचलं आणि आपल्या रेन वॉटर हार्वेस्टिंग केली सगळ्यांनी शहरामध्ये सगळ्यांनी, तर हे आपण नियमित कॉर्पोरेशनला एक निवेदन पण देणार आहे की कॉर्पोरेशननी लागू केलेलं आहे फक्त कागदपत्री. आतापर्यंत जे काही काम झाले कागदपत्री झाले, पण प्रत्यक्षात जर आपण कोणाच्या बिल्डरकडे गेलो किंवा कोणाच्या घराकडे गेलो रेन वॉटरचं सर्टिफिकेट त्याकडे असतं, पण पाईप जर बघितले तर पाईप दिसणार नाही तुम्हाला.
हं.
हां, त्याच्यासाठी आपल्याला सरकारकडे एकच मागणी करायची आहे का rain water rain water harvesting जी आहे ती कंपल्सरी केली पाहिजे आणि त्याची पाहणी केली पाहिजे आणि त्याच्यात जेवढी सवलत देता येईल, जसं मागं टॅक्समध्ये सवलत होती, टॅक्समध्ये अशी सवलत होती का पंधरा टक्के टॅक्स माफ होता, पण ते लोकांना काय वाटायचं पंधरा टक्के जो टॅक्स माफ आहे तो पूर्ण याच्यावर आहे काही काही, पण तो फक्त व्यवसाय करवरती होता आणि व्यवसाय कर किती असतो दीडशे दोनशे रुपये आणि त्यातून पंधरा टक्के मग ते माणसाला फायदा का होणार, त्यामुळे त्याच्यावर कोणी मनावर घेत नाही. याच्यासाठी काहीतरी वेगळी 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 स्कीम केली पाहिजे कॉर्पोरेशननी, तर जेणेकरून प्रत्येक माणसानी जर ते करून घेतलं रेन वॉटर हार्वेस्टिंग त्याचा फायदा झाला तर आपल्या शहरातलं जे पैठणातलं पाणी अर्धे भेटतं, पण आपल्याला स्वतःलाच जे पाणी हे पूर्ण पाणी जे बोरमधून भेटल ते मला वाटतं ऐंशी टक्के पाणी आपल्या शहरामध्ये आपण साचू शकतो. आणि त्याच्यासाठीच आम्ही कॉर्पोरेशन म्हणा किंवा सरकार म्हणा यांच्याकडे एकच मागणी करणार आहे का हार्वेस्टिंगसाठी जर आमची सहायता जर लागली रेन वॉटर हार्वेस्टिंगसाठी तर आम्ही सर्व सहकार्य करायला तयार आहे. कॉर्पोरेशन म्हणा किंवा वरती म्हणा, केंद्रात म्हणा किंवा आपल्या राज्यामध्ये म्हणा, जे काही आम्हाला प्रस्ताव येईल किंवा आम्ही प्रस्ताव मांडू. इथून पुढे आता आमची जी प्रतीक्षा आहे, आमचे आता नवीन नवनिर्वाचित अध्यक्ष आहे कडवे साहेब, यांना आम्ही पूर्ण मिळून सगळं शक्तिबळ देणार आहे आणि सर्व मिळून शहरासाठी चांगल्या विकासासाठी काय करता येईल ते आम्ही काम करणार. त्यांना मदत करण्यापेक्षा कॉर्पोरेशन एवढी हुशार आहे का त्यांनी स्वतःच त्याच्यात अंमलबजावणी. आता जे आयुक्त जे आपल्याला लाभलेले आहे श्रीकांत सर, ते एवढे चांगले काम करतात, पण त्याच्यामध्ये फक्त एकच भर टाकणं आहे का जे अनलिगल कनेक्शन तुम्ही जसं मुद्दा मांडला ते अनलिगल कनेक्शनला आजपर्यंत मी सांगतो फक्त वीस हजार रजिस्ट्रेशन नंतर दीड लाख अनलिगल असतील, त्याला फक्त कागदपत्रे आणण्यासाठी फक्त प पहिल्या वर्ष त्यांचं जे आहे, पहिल्या वर्षी नुकसान होऊ शकतं कॉर्पोरेशनचं, पण दुसऱ्या वेळेस त्यांना एवढा फायदा होईल की त्यांनी फक्त पाचशे रुपयाचा फॉर्म घ्यावा प्रत्येक नळ कनेक्शनकडून. पाचशे रुपये त्यांनी आजवरती रजिस्ट्रेशन करून घ्यावं. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर सगळे कागदपत्रे आल्यानंतर पुढच्या वर्षीपासून त्यांना जे काही असेल टॅक्स लावण्यात आला, म्हणजे जे पूर्ण अनलिगल कनेक्शन आहे ते पूर्ण लिगल होतील फक्त पाचशे रुपये. त्यांनी काय केलं, साडेतीन हजार रुपये किंवा चार हजार रुपये घेतात, पण ते फक्त कोणतं ऑफिशियली अनऑफिशियली किती पैसे लागतात साधारण व्यक्तीला माहिती आहे. आज साडेतीन हजार रुपये जरी कॉर्पोरेशनने म्हणले पण त्याला नाही काय दहा बारा हजार रुपये त्याला खर्च लागून जातो तिथपर्यंत जाऊस तर. त्याच्यासाठी डायरेक्टली त्यांनी चार पाचशे रुपये जे काय असेल फॉर्मचं फर्स्ट टाइम घ्यायचा, पुढच्या वर्षीपासून मी म्हणतो कॉर्पोरेशनला डबल नाही चार पटीने फायदा होईल आणि त्याच्यावर कामही चांगलं होईल.
विद्युत चोरी संदर्भामध्ये
सरकार काम आहे ते तुम्हाला माहिती आहे.
प्लम्बर को आपसे जुड़ने के लिए क्या क्या है, पूछो ना.
सर, नळाचं कनेक्शन असतं, त्यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी ड्रेनेजचं पाणी मिक्स होतं.
जो दूसरे प्लम्बर है ना, वो आपके एसोसिएशन को जुड़ने के वास्ते क्या करना, ये पूछो.
ते योग्यरीत्यानं काम नाही झाल्यामुळं तो प्रॉब्लेम आहे.
त्या संदर्भात काय
नाही, ड्रेनेजचं म्हणजे तू मिक्स होतं म्हणता, तुमचा प्रश्न बरोबर आहे. पण काय झालं, आता जी नवीन लाईन आलेली आहे एम जी पी मार्फत जी लाईन टाकणं चालू आहे, आता या सगळ्या पी पी आरच्या आणि मोठ्या पी व्ही सी पाईप आहे आणि ज्या पहिल्या ज्या होत्या एकदम मला वाटतं पंच्याऐंशी नव्वदला ज्या लाईन टाकल्या होत्या त्यावेळेस आपल्या ए सी लाईनी होत्या आणि ए सी लाईनी काय झालं, जागोजागी शहरामध्ये पहिले झाडं छोटे होते, आता झाडं मोठे झाले आणि ए सी पाईप कसं क्रॅक मारतात, त्याच्यामध्ये झाडाच्या मुळे जातात. एखाद्या वेळेस कोणाचं कनेक्शन कसं असतात, जी आयचे पाईप होतात जुने, पंधरा वीस वर्ष जुने पाईप आहे ते सडतात आणि त्यातून काय होतं पाणी बाहेर निघतं आणि ते ड्रेनेजचं पाणी एखादं चेंबर आजूबाजूला असतं, मग त्यात घुसतं. जोपर्यंत पाणी येतं तोपर्यंत पाणी बाहेर निघतं आणि एकदा पाणी बंद केलं, कॉक बंद केला तर वरचं पाणी पुन्हा खाली जातं आणि ते सर्क्युलेशन होतं. तर त्याच्यासाठी आता जे एम जी पीने आणलेला आहे प्रस्ताव तो चांगला आहे आणि ते काम चांगलं मला वाटतं एक पंचवीस का वीस टक्केच काम बाकी आहे पाईपलाईन बदलण्याचं, ते पुढच्या वर्षी पण चांगलंच होईल.
वर्षीच परत सहा सदस्य आमच्या संघ जोडले गेलेले आहे. आता आम्ही परत सदस्य जोडण्यासाठी प्रयत्न करणारच आहोत, जेणेकरून प्लंबिंगचे काम योग्यरीत्यानं होईल. ज्यांना अजून त्या प्लंबिंग कामाचा अनुभव नाही त्यांनासुद्धा आम्ही असोसिएशनमध्ये घेऊन सेमिनार करून ट्रेनिंग करून त्यांना पण उत्तमरीत्या काम करता येईल असे योग्य बनवू आणि असोसिएशनला वाढतच राहू.
काय कॉन्टॅक्ट नंबर वगैरे काय देणार का? ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर आपल्याला कॉन्टॅक्ट करण्यासाठी.
अठ्ठ्याण्णव पन्नास तेवीस अठ्ठ्याण्णव नव्याण्णव.
आणि ऑफिसचा काय ॲड्रेस आहेत का?
अ, धरम प्लाझा बिल्डिंग, जालना रोडला, एन थ्री. सर्टिफिकेट पण असतं.
विदाऊट सर्टिफिकेटवाले पण असतात.
हां, तर त्यांना गव्हर्नमेंटचं सर्टिफिकेट पण आम्ही दिल्या जातात की जे आपण टेक्निकल इन्स्टिट्यूट कार्यक्रम होतात ना, त्यामध्ये तो दोन दिवसाचा, तीन दिवसाचा किंवा हार्डली दहा दिवसाचे एक इश्यू हे केला जातात त्याच्यामध्ये.
आतापर्यंत-
त्यांच्यासाठी तुमच्याकडून काही ट्रेनिंग कॅम्प वगैरे तुमच्याकडून घेतले जातात का?
त्यानंतर सर्टिफिकेट त्यांना गव्हर्नमेंटचं सर्टिफिकेट आमच्याकडनं कॅम्प पण घेतले जातात, त्यामध्ये गव्हर्नमेंट सर्टिफिकेट जे भेटतं ते ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये ते सर्टिफिकेट चालतं.
प्लंबरांना काय आव्हान करणार आपण आपल्या संस्थेला?
प्लंबरला प्लंबरला आम्हाला आमच्याकडनं एकच आव्हान आहे की जास्तीत जास्त लोकांचे कामं चांगल्या रीतीनं करून, इमानदारीनं करून आणि स्वच्छ शहर बनवण्यासाठी मदत करणार करायला पाहिजे.
असोसिएशन काय?
नाही, I T आयमध्ये आम्ही टाईप आहे I T आयला, त्याच्यामुळे जिथून ते ट्रेनिंग घेऊन आलेच नंतर ते आमच्याकडेच येतात. भरपूर आता का पर्यंत कमीत कमी दीडशे ते दोनशे मुलं I T I करून आमच्याकडे येऊन परत ते गव्हर्नमेंट जॉबला पण लागले सगळे.